बरोबर बरोबर, तसाच मी सांगतोय ना की आता पहिली कशी लोक, आता आई वगैरे असायची तर सर्व साफ असायचा, पण आता काय सगळी माणसं मुंबईला.
मुंबईला ती ही परिस्थिती होते घरांची.
बरोबर बरोबर, तोच माणसं मुंबईला शिफ्ट झाली तर घराची बघा परिस्थिती काय आली ती. इकडून मम्मी मला बोलवती, व्हिडिओ पण पाठवली होती व्हॉट्सअपला की मम्मी बोलते की मम्मी साप पण होता त्या गवतामध्ये. काय म्हणता, बरेच ना सर्व गावाकडली मंडळी, मग काय लावणी झाली का?
एकदम फर्स्ट क्लास.
आपल्याकडे कोकणात कसं असतं की आपला जो मुख्य घरातला असतो व्यक्ती, ती मुंबईला पैसे कमवण्यासाठी मुंबईला जाते, बाकी सर्व फॅमिली त्याची घरी असते, जसे की माझं सुद्धा. तर त्याच्यानंतर कसं आम्ही मोठं झालो मुलं की मुलं पण मग पैसे कमवण्यासाठी मुंबईला जातात. मला समजलं ते गवत काढायला गेला असेल ना तू, आपल्या अंगणात आले ते. तर ते एक जरा खतरनाक आलं होतं. आणि त्याच्यानंतर आता मी आलो इथे, घरी पण नाही गेलो अजून, बॅग घेऊन तसं आहे, पर्याच्या इथे आलो आहे. इथे जसं की नद्यांचा संगम बोलतात तसं इथे पर्यांचा. हो, फायनली मी आता पोचलेलो आहे घरी. सांगणार का बरंच काय, बट आता ॲक्च्युली गाडी पण लवकर खूप आली, त्याच्यामुळे काळोख खूप आहे, त्याच्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसणार नाही. बट मला तुम्हाला हे दाखवायचं आहे की कोकणातली माणसं सध्या मुंबईला शिफ्ट झाले. म्हणजे पहिलं कसं असायचं तर की ते आपण पुढे सांगतो मी काय ॲक्च्युली मला सांगा इंट्रोडक्शन. सध्या आपण व्हिडिओला सुरुवात करूया डायरेक्ट. इंट्रोडक्शन देण्यापेक्षा डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करतो, कारण का इंट्रोडक्शन देण्यासाठी मी खूप आत्ता जस्ट घरी पण नाही गेलो आहे आणि पाऊस पडतो आणि खूप गाडी खूप लवकर आली, त्याच्यामुळे काळोखसुद्धा आहे. सो इंट्रोडक्शन देईपर्यंत थोडंफार उजेड होईल, कारण की मी घरी जात नाही डायरेक्ट. की आपलं एक ते ठरलेलं असतं की आपलं माहिती आहे मला Konkan addicted, Konkan addicted, nature addicted आणि विहीर ॲडिक्टेड. सो आता मी डायरेक्ट चाललो आहे विहिरीवरती, डायरेक्ट बॅक कॅमेरा चालू करतो मी आणि आपल्याला जे जो कंटेंट दाखवायचा आहे तो मी तुम्हाला दाखवतो. जरा फ्लॅश लाईट चालू केली. हे आमचं घर आणि तुम्हाला हे दाखवायचं म्हणजे मला कंटेंट हे दाखवायचं आहे की माणसं मुंबईला शिफ्ट झाली तर घराची बघा परिस्थिती काय आली ती. इकडून कसं काय असायचं वगैरे वगैरे ते मी पुढे सांगतो. आधी आपण वरच्यावर व्हिडिओ बनवूया, त्याच्यानंतर मग पुढे मी सर्व सांगेन. कारण का आता टॉर्च लावून मी व्हिडिओ काढतोय, कारण खूप वाजलेत, तसे बरेच वाजलेत. वाजलेत किती वाजलेत? मम्मीला दरवाजा उघडूया काय? नाही, पण सगळ्या आधी ॲज it is जसं मी गावाला पहिला जातो विहिरीवरती, तसं आपण विहिरीवरती जाऊया. मम्मी उठली असेल, कारण पाणी वगैरे सकाळी लवकर येतं आमच्याकडे. तर पाणी चालू आहे वाटतं आमच्याकडे, पाणी, हो पाणी चालू आहे, मम्मी उठली असेल. तर फायनली आता आपण पोचलो विहिरीवरती आणि ह्या विहिरीवरचा परिसर, हा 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 काय शेती आहे यार. सकाळ सकाळ परायला पाणीसुद्धा आहे. तर आत्ता आलो आहे, हे भा बांधावरचे भेंडे आहे तिथे लावलेले. आणि अशा प्रकारे हे सर्व शेती आहे कोकणातली. तिथे खंड्या पक्षी बसलाय किंगफिशर तारेवरती. त्याच्यानंतर आता आपण बघूया, पाऊस पण सुरुवात पडायला लागले. जर आपण विहिरीकडे जाऊया. हे विहिरीला उतरलो, विहिरीच्या इथून उतरलो आपण. असं सगळीकडे गवत माजले. आता इथे गणपतीत खूप मजा नाही, इथे गवत वगैरे बसणार येणार, खूप मजा येणार. अशा प्रकारे आपण पोहोचलो विहिरीला. पाणी आईच्या गावात अजूनही पाणी आहे.
अजूनही पाणी वाहतंय मुशीतून. पानसा वगैरे आहे का कुठे आलेला, खेकडा किंवा कुठे काय आलाय का? नाही, नाही दिसत आहे. आणि हे इकडं आपले मुशी म्हणजे पाणी पास होण्यासाठी. तुम्ही जर आपले जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहीतच असेल की सर्व एव्हरीथिंग जे की मी तुम्हाला सांगतो. तर आपल्या व्हिडिओ व्हिडिओचं इंट्रोडक्शनसुद्धा द्यायचं आहे. जरा बोलतानासुद्धा हे होतं आहे कारण की पाऊस पडतो आहे आणि थोडंसं हाफ टी शर्ट त्याच्यामुळे थंडी लागते. तर मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की अजून मम्मीला मग कळलं आहे की नाही काय माहीत नाही आहे. तर मला तुम्हाला हे सांगायचं होतं की कोकणातलं आता आमच्या घरी कसं होतं की आजी होती तर ती नेहमी गावी असायची किंवा मम्मीसुद्धा गावीच असायची. पण आता कसं आलं आहे की प्रत्येकाला वाटतं की मुंबईला जावं, मुंबईला जावं, म्हणजे जावं असं वाटतं ना की कारण की आता आपल्याकडे कोकणात कसं असतं की आपला जो मुख्य घरातला असतो मा व्यक्ती ती मुंबईला पैसे कमवण्यासाठी मुंबईला जाते, बाकी सर्व फॅमिली त्याची घरी असते, जसे की माझंसुद्धा. तर त्याच्यानंतर कसं आम्ही मोठं झालो मुलं की मुलं पण मग पैसे कमवण्यासाठी मुंबईला जातात. तसं मी गेलो, माझा मोठा भाऊ गेला, मग त्याच्यानंतर मग त्यांचा डब्याचा प्रॉब्लेम येतो. मग डब्याच्या प्रॉब्लेमसाठी आई म्हणजे मम्मी, मग तीसुद्धा मुंबईलाच जाणार. मग त्याच्यानंतर फक्त गावी राहतं कोण, ती म्हणजे आजी. म्हणजे आजी पण आमची मुंबईला येऊन येऊन जाऊन असायची, पण ते तिला जमायचं नाही. आणि कोकणातली म्हणजे ती जुनी माणसं म्हटल्यावर त्यांना ते जमत नाही तिकडे. तर मग ती का गावी असायची, आपलं दार वगैरे उघडं असायचं. तर मग आपलं आसपासचा परिसर एकदम क्लीन असायचा. म्हणजे आता जसं की तुम्हाला मी दाखवलं, परत जातो तिथे पुन्हा, म्हणजे आता घरी जाणारच आहे तर दाखवेनच. तर मग तिथले गवत वगैरे सर्व साफ केलेलं असायचं, पूर्ण अंगणा अंगण पूर्ण क्लीन असायचं, फक्त बाजूबाजूने थेरड्याची झाडं. काय बोलतो आता, बरोबर ना? आता काय नाही सगळ्या गावात. तर मम्मी फायनली आली बाहेर. मम्मी मम्मी ॲक्च्युली तिला इनडायरेक्ट हिंट लागली होती, कारण का मला तीन दिवस सुट्टी, मला साली दोन दिवस सुट्टी. काय बोलते? हा बाईवर डायरेक्ट लँड केला इथं. मम्मी पण नेमकी पाण्यावर झाली, तर तो एक जरा बरं झालं. तर दोन दिवस सुट्टी असली तरी मी येतो, आणि आता तर तीन दिवस सुट्टी आहे, मग तर येणारच. थोडं तिला भनक लागली होती असेलच. तर आपला विषय होता की गवताचा. तर मग आता एवढं गवत वाढलं आहे ना की काय बोलू, म्हणजे मम्मी मला बोलवती, व्हिडिओ पण पाठवली होती व्हॉट्सअपला की मम्मी बोलते की मम्मी साप पण होता त्या गवतामध्ये. हां, तर मम्मीने गवताची मला व्हॉट्सअपला व्हिडिओ काढून पाठवली आणि बोलली की बबलू गवत बघती वाढलंय, गवत काढायला आहे, म्हणून मी आता गवत काढायला आहे. हा ना मम्मी? <laughs> एक बहाणा जस्ट मी पप्पा ना. आणि अजून तुम्हाला सांगायचं, आप आपल्या घरचे कसे काही सपोर्ट असतात, काही अरे यार असं उजेड येतोय, चल जाऊ दे, आपल्याला काही आपल्या बोलण्याशी मतलब आहे. तर पप्पांना मी जस्ट डायरेक्ट बोललो, पप्पा मी आज संध्याकाळी, म्हणजे दुपारी बोललो, पप्पा मी संध्याकाळी गावी चाललोय. तर पप्पा सपोर्टिव्ह का बोलतात, हां हां जा जा, पण कसं कोणत्या गाडीने जातो? मी बोललो कोकण कन्याने. तर कोकण कन्या कशाला, आज स्पेशल वगैरे असतील ते बघ बघा, एवढे सपोर्टिव्ह. आणि भावाला बोललोच नाही भाई साला. तर मग अचानक मेसेज आला की काय कुठे आहेस, आलास काय घरी? म्हणलो चाललोय गावी. तर तो ओरडला थोडा, कशाला गावी?
तर <laughs> कारण मम्मीने जी मला व्हिडिओ पाठवली होती गवताची, जी की गवत खूप आलं आहे, कारण मम्मी दोनच दिवसापूर्वी अगोदर आले गावी आणि मी आज आलो आहे, तर तिने व्हिडिओ काढून पाठवली होती, बबलू गवत बघ किती आपल्या अंगणात आले वगैरे वगैरे. तर ती मला पाठवली तशी त्यालाही पाठवली होती. तर तो तिकडून लगेच समोरून बोलतो, हां मला समजलं ते गवत काढायला गेला असेल ना तू, आपल्या अंगणात आले ते. <laughs> तर ते एक जरा खतरनाक आलं होतं. आणि त्याच्यानंतर आता मी आलो इथे, घरी पण नाही गेलो अजून, बॅग घेऊन तसं आहे, पर्याच्या इथे आलो आहे. इथे जसं की नद्यांचा संगम बोलतात तसं इथे पर्यांचा संगम आहे. इथे समोरून एक शेतातलं पाणी येतं, इकडून एक पर्या येतो आणि इकडून वरतून एक सुद्धा पर्या येतो. तर अशा प्रकारे इथं पाणी येतं आणि इकडून मग डायरेक्ट कुठं आहे भाई ऐसा किधर, थोडासा खूप लवकर आलो ना त्याच्यामुळे ते दिसत नाही. आम्ही इकडे कासव वगैरे पण पकडतो, कासव साप पण असतात. एकदा काय झालेलं, एकदा स्टोरी आहे, आपण शाळेत असताना, आता मी इकडे थोडाफार चालतो होता, थोडंफार मला आता बडबड कोकणी_म्हारक्या म्हणजे काय, अरे यारला मेन कंटेंट राहतोय. मेन कंटेंट म्हणजे काय की मला ते तुम्ही जर बघितलेत ना, जास्त काय दाखवायची गरज नाही की दाखवलं पाहिजे ते गवत, म्हणजे इकडे सगळीकडे दाखवतो ना मी, आमच्याच घरचं कशाला दाखवतो. आता आता ह्या घरची सुद्धा माणसं म्हणजे आई ही सर्व नातेवाईक येतात आपली सर्व ब्ल ब्लड रिलेशन. तर इकडे सुद्धा इकडे आहे बऱ्यापैकी मेंटेन. तर तिकडे तर हे बघा, हे बघा इकडे कशी आईने स्थायिक असतात गावी, दादा वगैरे, आता तो गेला तो, तर त्याच्यामुळे इकडे बघा ह्यांनी बेनून वगैरे ठेवले, तर काहीच प्रॉब्लेम नाही इकडे. बट तिकडे कसं आम्ही सर्व हे झालोय ना, मुंबईला शिफ्ट झालोय, आईने काकड्याकडे लावल्यात, म्हणजे गणपती पोरांची सोय चांगल्या प्रकारे झाली. काकडी आहे ह्याच्यावरती पण गेल्या वर्षी गेल्या वर्षी सुद्धा म्हणजे बोलायला खूप सारं आहे. कारण काय ना, आता मी गावी कधी होतो लास्ट टाइम, शिमग्यानंतर नाही नाही शिमग्यानंतर नाही, मी आता मागते, आता मी येतच असतो ना, शिमगा खूप लांब झाला, त्याच्या अगोदर पण आलोय, पण खूप टायमानंतर आलोय. आणि म्हणजे हां आलो होतो पेरणीच्या टायमाला आलेलो, त्याच्यानंतर मग आता डायरेक्ट आत्ता आलोय गो गोविंदासाठी, म्हणजे गोविंदासाठी. तर मग लावणीच्या टायमाला मला जमलं नाही यायला, त्याच्यामुळे मला खूप आतमध्ये सा साचलंय बोलणं माझं. तर ते काय कधी कुठे काय निघेल, कशा व्हिडिओ मी अपलोड करेन ते माहीत नाही मला. बट जर द्या बरेच ना,
होय बरं आहे बाबा, तू कधी आलास?
हा का हा पाठीवर बसका घेऊनच फिरतोय.
होय काय,
हा काय म्हणता बरेच ना सर्व गावाकडली मंडळी.
एकदम फर्स्ट क्लास.
मग काय लावणी झाली का?
लावणे बिवणे झाले आता.
पण व्हिडिओ नाही काढली का का मी व्हिडिओ नाही काढली मी आता उपटूया परत, आता काय करणार, उपटू <laughs> उपटून परत लावणी दाखवायला लागलं लोकांना ना.
नाही काय आग लागली. होय,
बरं बाकी काय गुराढोरा काय म्हणतायत?
एकदम मस्त आहे.
बरं बरं
तू आलास तर इकडेच हेच करायचं मग का?
होय आलो तर जरा बऱ्याच दिवसानं आलो ना, आता पेरणीला आलो होतो, त्याच्यानंतर लावणीला यायला भेटला नाही.
लावणी यायला पाहिजे तू.
होय त्या मेन व्हिडिओ राहिली हा, आता काय करणार, कामाधंद्यात बघायला लागतो ना. तर आमच्याकडे गावात किती आला अंगण्यात, तो जरा व्हिडिओ काढतोय.
हा हा हा, आता म्हणा घरात.
मुंबई मुंबईला लोक जातात.
बरोबर बरोबर, तसाच मी सांगतोय ना की आता पहिली कशी लोक, आता आई वगैरे असायची तर सर्व साप असायचा, पण आता काय सगळी माणसं मुंबईला.
हम्म. हा, मुंबईला ही परिस्थिती होते घरांची.
बरोबर बरोबर, तोच त्यांना सांगतोय आता.
हा.
बघ आता तुम्ही बघितलं काका पण मी बोलायच्या आधी समोरून बोलले, म्हणजे ही सध्याची परिस्थिती आहे अशा प्रकारची. तर हे बघा अंगणात पाय ठेवण्यापुरती जागा. त्याच्यानंतर जी ही आमची तुळस, एवढं गवत ना मी फर्स्ट टाइम आयुष्यात पहिल्यांदा बघतो एवढं गवत. मग आमची फुलझाडं ॲज it is आहेत तशी आहेत. हे बघा थिरड्याची, जसे बोललो ना आता तुम्ही कोकणातले असाल तर थिरडा तुम्हाला माहीत असेल आणि कोकणाच्या बाहेरचे असाल तर तुम्हाला नसेल माहीत. तर थिरडा म्हणजे एक असं झाड आहे जे की फुलाचं असतं, ते गणपतीसाठी खूप लागतं, म्हणजे गणपतीसाठी ते उपयोगाला येतं, गणपती परत नागपंचमीसाठी. तर त्या प्रकारे आम्ही काय करायचो पहिलं लहानपणी, लहानपणी म्हणजे काही वर्षापूर्वी आई वगैरे म्हणजे जेव्हा गा स्थायिक गावी येतो इकडून सर्व हे बेनी गवत तर नसायचं आहे, पूर्ण अंगण असायचं, तर कोपऱ्याला आम्ही असं असं लावायचो ठिका ठिकाणी, बिया वगैरे पेरायचो. आता तर लोक याचं बी बी सुद्धा काढत नसतील माहिती आहे, एवढी बेकार परिस्थिती झाली. तर अशा प्रकारे हे असं वातावरण आहे, हे हवा वगैरे सुटली मस्त की. तर अजून डायरेक्ट मंगलीकडे जातो मी. पडवी उडीत तर गावात नाही आलाय ना, नसेल एवढं काय नसेल झालं. तर मम्मी पण आता दरवाजा जस्ट उघडला. तर असं मम्मी पाणी भरलं सर्व? अच्छा, ते विहिरीचं पाणी किती भरणार, फक्त पिण्यापुरतं, बाकी तर पाणी आपल्याकडे आहे बरंच. अरे बापरे, एवढं गवत आलं ना, याच्यात साप पण असेल, कारण मम्मीने मला व्हिडिओ पाठवली त्यात तर साप होतात होत होताच, पण तो लगेच गेला. तर ती व्हिडिओ मी नाही अपलोड केले. जास्वंदीवरती मस्त फूल आले गणपती बाप्पासाठी. त्याच्यानंतर इकडे केळीची झाडं आहेत आमची. त्याच्यानंतर इकडे पालक भाजी मम्मीने लावलेली आहे. बरंच काय. हा बघा तिकडे कोण ओरडला आता, किंगफिशर का? नाही नाही किंगफिशर नाही, हा दुसराच कोणतरी पक्षी ओरडला. त्याच्यानंतर अजून खूप सारं आहे. हा बघ ककण्यार, बघा ककण्यार गेला, ककण्यार. एनिवे बस झाला आता एवढी, म्हणजे मला जे दाखवायचं होतं तुम्हाला दाखवलं आहे. भले कालोख गाडी खूप लवकर आली त्याच्यामुळे काळोखातून तुम्हाला दिसलंय नाही दिसलंय माहीत नाही मला, बट मी चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ही जस्ट पहिली व्हिडिओ आहे, जस्ट एंटर एंट्री पॉईंटची. त्याच्यानंतर आता पुढे खूप आहे. गोविंद्यासाठी आलो आहे, गोविंद्यानंतर नाचाची, कोळी नाचाची प्रॅक्टिस रात्रीची. त्याच्यानंतर अजून आमच्या घरी साडेबारा वाजता कृष्णाचा जन्म होतो, त्याचा कार्यक्रम आहे. खूप सारं. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवीन नसाल तर तुम्हाला ॲज it is माहीत आहे की आपले व्हिडिओ कशा असतात. हॅशटॅग कोकणातल्या रिअल व्हिडिओज. Bye bye. आता मी घरी जातो, थोडंसं चहा पाणी घेतो आणि आपला कोकणी म्हारक्या परत म्हारक्यागिरी करायला चालू. तर मग पाहत राहा अशाच प्रकारचा व्हिडिओ आणि बाय बाय. हे बघा सकाळच्या व्हिडिओमध्ये काळोखातून व्यवस्थित दिसत नव्हतं, तर आता मी पूर्ण आता उजाड उजाडलंय. तर आता तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा. हे बघा काय गवत आलंय, जिथे गवत नको इथे काहीच नसायचं पहिलं. तर आता आपण कशी बोललो ना, जसं की तुम्हाला या व्हिडिओमध्ये सुरुवातीपासून सांगितलंय की माणसं सर्व ही व्हायला लागली. केवढं गवत आहे, हे अंगण आहे आमचं, अंगण आहे आमचं, अंगण अंगण वॉटेवर काहीही बोलू शकता तुम्ही.
आणि थिरड्याची झाडं आहेत. तर आता बघा हे सर्व आमचं बागसा आहे आणि गवत एवढं वाढलं की विचारू नका. आणि आता आमच्यासोबत ना काकी, आमच्या शेजारचं घर दादाचं अण्णाचं, तर त्यांचं सुद्धा घर बघा. हे बघा घराला काकडीच्या पण ह्या रानटी काकडी आहेत, आपल्या लावले चांगल्या गोड नाहीत. तर हे बघा बांध्यावर थिरड्या झाड आलं, हे बघा. तरी अशा प्रकारे त्यांचं घर आहे. तर काकी आणि सुद्धा मुंबईलाच कायम असतात, त्याच्यामुळे हे सर्व गवत वगैरे नाही तर हे बेनतो आम्ही सर्व माणसं. तर अशा प्रकारे इकडे हे ठीक आहे. हे बघा हे कसलं आहे आपलं थिरड्याची फुलं आहेत, किती छान दिसतात बघा इकडे सगळीकडे. हे बघा इकडे बट गवत सुद्धा बघा. आणि काकीच्या घरी बघा त्यांचे अंगणात गवत बघा किती आहे, खूप गवत. आता मी तिथे गेलो तर ढोपरावर गवत होईल. ही काकीकडली म ही आहे तुळस आहे. आणि हे आलो मी ते ढोपरापर्यंत लागते, ढोपरापर्यंत एवढं गवत वाढलं. ह्याच्यात साप, आता साप आमच्या अंगणात साप होता, आता इथं पण असायला काय हरकत नाही आहे, इथं पण असेल, चावलं तर भारी पडेल. हे बघा, हे बघा, हे घरात घरात सुद्धा गेले. हे हे बघा, हे वारुळ बघा. अरे बापरे, घरी गेले मला वाटतंय. आपण नको जाय घरी जास्त आता. हे बघा पूर्ण हे घरा पूर्ण हे झाले, सगळं सगळं गवत आहे. हे अंगण आहे क्लीन असायला पाहिजे होतं आता, बट काय करणार, आपली माणसं सगळी मुंबईला गेली, त्याच्यामुळे अशी परिस्थिती आहे कोकणातली सध्या. ही आपली थिरड्याची झाडं ती तर चांगलीच आहेत, त्यांच्याबद्दल काय डाऊट नाही आहे. तर अशा प्रकारे होतं हे थोडं थोडक्यात.